मगराचं निमगाव आणि कुस्ती एक समीकरण झालेलं आहे.
आणि सला सलामी दिली जाते. नंबर एकच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. ये सभी पर देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा.
पवार साहेब आले का?
हो, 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 हो.
शबास. भारतातली एक मोठी कुस्ती मगराच्या निमगावला माळशिरस तालुक्यामध्ये सोलापूर जिल्हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रारंभ होते.
हा
हलगीवाले बसा तिकडे चला,
बोला. या शेवटच्या कुस्तीसाठी जाधव सर दोघांसाठी एक एक हजार रुपयाचं बक्षीस. आणि दत्ताभैया पंच कोण?
कोणी पडो अथवा पडो.
दत्ताभैया सर्जेराव चौरे वस्ताद आपली पंच म्हणून नियुक्ती आहे आणि नाना आपली पंच म्हणून नियुक्ती आहे.
महाराष्ट्र केसरी
छोटा रावसाहेब मगर नाना आपण पंच म्हणून आखाड्यात या.
गेली पंधरा दिवस झालं सोशल मीडियावरती ज्या मैदानची चर्चा आहे
आणि सहाय्यक पंच म्हणून मोठे दत्ता मगर
तो अमृत महोत्सव मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांचा आणि पंधरा नऊ दोन हजार चोवीस दुपारी दोन ला सुरू झालेलं हे कुस्तीचं मैदान. निळ्या लांगेचा माऊली कोकाटे आणि लाल लांगेचा महेंद्र गायकवाड, दोन्ही महाराष्ट्रातले दिग्गज पैलवान सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये भिडले.
आणि
सत्कार कशासाठी आहे माहिती आहे का? दोन गाड्याचा मालक झाला पण.
नितीन जाधव पैलवानचा आप्पा सोबत ऑल महाराष्ट्र त्यांनी आप्पांचा सारथी म्हणून, एक पैलवान म्हणून अतिशय गुणवत्ता असणारा नितीन जाधव पैलवानचा सन्मान दत्ता भैया मगर आणि दत्तानाना मगर हे दोघे करतात.
नरळे महादेव नरळे यांच्याकडून मैदानासाठी पाचशे रुपये आले.
पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि मगराच्या निमगावची दर्जेदार दोन नावं आखाड्यामध्ये पंचाची भूमिका बजावतात. एकच कालखंड, एकाच वेळा तालमीमध्ये दोघांच्या पेट्या आणि एकमेकाला तासन तास प्रॅक्टिसला सहकार्य केलेले. इकडे सर्जीराव दाजी चौरे, तिकडे छोटे रावसाहेब नाना मगर. महाराष्ट्रातले तत्कालीन ऐंशी ते पंच्याण्णवच्या दशकातले फार मोठे पैलवान अशी त्या दोघांची ओळख.
सर दिनगिरी व्यक्त आहे, कोणाच्या तर सत्कार राहिला असला तरी.
हे पहा,
कुणाचा नजर चुकीने सत्कार राहिला असल, कुणाचं स्वागत राहिलं असल, कुणाचं मल्लसम्राट रावसाहेब आप्पा मगर किंवा मगराच्या निमगावच्या या ऐतिहासिक मैदानामध्ये कुणाचं मन दुखवलं असेल तर दत्ता भैया मोठ्या मनानं म्हणतात माफ करा आणि मगर फॅमिलीवरती तुमचं असंच प्रेम राहू द्या.
अनावधानानं नंबर एक ची कुस्ती या मैदानमधली चालू आहे.
पवार साहेबांच्या सारखी दानेदार माणसं, सतीश पवार साहेबांच्या सारखी मल्लसम्राट रावसाहेब आप्पा मगर यांच्या कुटुंबाशी निगडीत असणारी माणसं. कधी काळी रोजीरोटीचा प्रश्न होता, तर आज त्यांच्या घरामध्ये सरस्वती लक्ष्मी पाणी वाहते, फार काही आलबेल झालेला आहे. सहा तीन एकोणीसशे पासष्ट ऐतिहासिक कुस्ती कोल्हापूरच्या खासबागमध्ये मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि मारुतीभाऊ माने दोन सव्वा दोन तास कुस्ती चालली होती, अशी त्या कालची ऐतिहासिक माहिती असणारी माणसं सांगतात.
चंदगीराम मारुती माने बेळगावला, ती पण कुस्ती अडीच तास होऊन कुस्ती ती सुटली. सगळ्यात देखना पैलवान सादिक. सादिकला आई वडील घेऊन आले, गामाचंच घरानं का मोठं म्हणते ते आपण पैलवान का करू नये. ते काय फड फिरायला इथं आले नव्हते, त्यांच्या जोडीत पैलवान होते. आणि काय तब्येत त्या सादिकची, गंगावेसला होते. आम्ही असताना चंदगीरामला असं मारलं, बारक्या पोरासारखं डाकावर मारलं. कोणीकडूनही कसाही उभा राहिला, थोड्या वयात मोठा पैलवान झाला सादिक. कारण चरित्र मला माहित आहे, मी त्यांना पाहिलं, हातात हात दिला, हातात हात दिला तरी लाल भडक हात, पाठीवर थाप मारली तर लाल भडक पाठ. असा सादिक पैलवान कसाही उभा राहू द्या आणि काय करू द्या, सगळ्याला मारत गेला. वडील अडीच तास कुस्ती मेहनत करून घेत होते, अडीच हजार बैठक, अडीच हजार जोर. संडासला सादिक गेला तर संडासचं दार उघडं ठेवून वडिलांना पुढं बसायचं खुर्ची टाकून, आणि आई वडिलाच्या मधी सादिक. एक दफे असं झालं, वडील म्हणला सादिकला ऐकतो का नाही माझं, म्हणून शनी मला बुखार आलाय, मी आजारी पडलोय, मला उठवू नको. म्हातारं जागच होतं, सायकलचा डीलर लाहोरचा वडील, पण मोठा पैलवानच होता तो पण.
अडीच अडीच हजार जोर मारलं, बघताय म्हातार स्वांग घेतले. परत अडीच हजार जोर मारून लंग लंग लांग घालून पकडीला उतरल्यानंतर आबाला उठवावं असं त्याच्या मनात आलं. आबा उठव. वडील जाहीर झोपीतनं उठले, म्हणले सादिक तुम रियाज के किया नहीं, तुम बड़ा पहलवान हुआ, अभी मेरे से पीछे तुम रियाज करताय.
हो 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 दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे. गामा जगजेता झाला हे आपल्याला सर्वांना माहित आहे, पण उंचीत कमी होता गामा. पैलवान कुस्ती करा. मग गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण दहा मिनिटं टिकला तर दहा हजार डॉलर. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाच्या दहा ठोकून काढली. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराच्या बारा लोळा गोळा केले. आणि जनतेतनं आवाज उठला, लंडनच्या जनतेतनं आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगजेता झाला. जिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती. जिस्को फार मोठा पैलवान होता, समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा. पोलंडचा जिस्को, त्याच्या मनाला ती गोष्ट लागली, पुन्हा तयारी करून आज भारतात आला आणि पुन्हा पतियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही बेचाळीस सेकंदात समोर लाकडी लावून आसमान दाखवलं. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेली. एक जाती दंगल उसळली होती. एक जमाव गामाच्या तालमीवर चालून आला होता, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाचे खांडोळ करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्णभक्त होते गामा. असा दैदिप्यमान इतिहास गामा पैलवानचा. आजही एक पैलवान दुसऱ्या पैलवान म्हणतो काय गामाला गुण गेला काय, मग गामा केवढा मोठा पैलवान असेल. बळीराजा प्रतिष्ठान, किशोर मगर, प्रतीक अण्णा मगर, विष्णू बापू मगर, दत्ताभया मगर, अण्णा मगर या सर्वांनी परिश्रम घेतलं. सर्वांचं कौतुक आहे. चौदा दहाला गोरडवाडीला मैदान आहे, सर्वांनी नोंद घ्या. कल्याण होलगे जाहीर करतायत. आज माती या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. अण्णा मगर यांनी मैदान चालू झाल्यापासून आतापर्यंत चारशे साडेचारशे कुस्त्या झाल्या, एकाही पैलवानला लागलेली नाही, इजा झालेली नाही. माती कशी असावी, आज ज्या प्रकारे माती आहे अशी माती असावी मैदानला. कुस्ती करा, हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले.
नंबर एक ची कुस्ती, या मैदानचं खास आकर्षण असणारी कुस्ती, माऊली कोकाटे सराटीचा पैलवान, मामासाहेब मोहोळ, पंकज हारपुडे, महेश मोहोळ असे वस्ताद आहेत. आणि महेंद्र गायकवाड शिर्शीचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार, गोविंद तात्या पवार हे वस्ताद आहेत. कुस्ती चालू आहे, शबास. पटाला लागण्याचा प्रयत्न, पटावर पट काढण्याचा प्रयत्न चालू आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्यातले विचार चालू आहे. बुद्धीच्या बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ कुस्ती. आणि ही कुस्ती जर निकाली झाली, राजाराम मगर पाटील पेट्रोलियम मांडवी, लक्ष्मण राजाराम मगर यांच्याकडून तीन हजार रुपयाचं बक्षीस विजेत्या पैलवानसाठी जाहीर झालेलं आहे.
तीन नंबर
जो पैलवान विजय होईल त्याच्यासाठी.
सर, तीन नंबरची कुस्ती यांनी दिली.
बोला.
ॲडव्होकेट दीपक मगर क्लासमेट.
ॲडव्होकेट दीपक मगर, दत्ताभया मगर यांचे क्लासमेट यांनी तीन नंबरची कुस्ती पैलवान समीर शेख आणि रवी चव्हाण जी चित्त थरारक कुस्ती झाली ती कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केली असे ॲडव्होकेट मगर साहेब आलेले आहेत. त्यांचा सन्मान अण्णाभाऊ मगर या ठिकाणी करताय. वकील साहेबांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. संतोष साठे, संजय राऊत यांना विनंती.
माऊली कोकाटे आणि महेंद्र गायकवाड
हो.
पंचाच्या निर्णयानुसार.